नमस्कार, मी खुशी चौधरी. आज आपण पाहणार आहोत Terna Speciality Hospitalचा खास आरोग्य संवाद, जिथे आम्ही आरोग्याशी निगडीत विविध विषयांवर तज्ज्ञ डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत. आज आपण बोलणार आहोत वर्ल्ड डायबिटीज डेच्या निमित्ताने एक असा विषय जो प्रत्येक कुटुंबाला स्पर्श करतो. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर निखिल वर्गे. डॉक्टर निखिल सर हे कन्सल्टंट मेडिसिन डायबिटॉलॉजिस्ट, Terna Hospitalमध्ये. सर, आपले स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आपला थोडासा परिचय आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही द्यावा.
मी डॉक्टर निखिल वर्गे. मी सध्या Terna Speciality Hospitalला as consultant physician and diabetologist म्हणून कार्यरत आहे. गेली 13 वर्ष मी Terna Hospitalसोबत काम करतो आहे. माझं MBBS मी GMC Kolhapur इथून कंप्लीट केलं. त्यानंतर माझं MD medicine मी GMC Mumbai जे जे हॉस्पिटलमधून पूर्ण केलं आणि आता मी पूर्णपणे नवी मुंबईत गेली 13 वर्ष कार्यरत आहे.
धन्यवाद सर. सर, आता प्रश्न असा आहे की सगळ्यांना असा प्रश्न पडतो की डायबिटीस म्हणजे काय, तर ते तुम्ही सांगावं.
डायबिटीज म्हणजेच मधुमेह हा एक असा जीवनशैलीतील बदल आहे की ज्यामुळे आपलं शरीर आपल्या रक्तातील साखरेचं नियंत्रण करू शकत नाही. मधुमेह बऱ्याच वर्षांपासून आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. इव्हन आयुर्वेदिक पुस्तकांमध्ये पण त्याचा उल्लेख आपण बऱ्याच वर्षांपासून, बऱ्याच शतकांपासून बघतोय. तर आता सध्याच्या दैनंदिन जीवनात होणाऱ्या बदलांमुळे डायबिटीसचं प्रमाण हे वाढत आहे आणि बहुतांशी लोकांमध्ये एक तर साखरेची लेवल वाढलेली असते किंवा इन्शुलिनची मात्रा कमी झालेली असते किंवा इन्शुलिनची ॲक्शन पुरेशी नसते. या सगळ्या बदलांमुळे त्यांच्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं आणि त्यांच्या शरीरावर या वाढत्या साखरेमुळे अनेक प्रकारचे दुष्परिणाम होतात. यालाच आपण डायबिटीस असं म्हणतो.
सर, डायबिटीसचा धोका कोणाला असतो आणि त्याची लक्षणं साधारणतः काय असतात?
डायबिटीस किंवा मधुमेहाचा धोका भारतातील ऑलमोस्ट सगळ्यांनाच आहे. भारतीय लोकांमध्ये आपल्या जीवनशैलीतला काही असा बदल आहे किंवा आपली जेनेटिक प्रिडिस्पोजिशन अशी आहे की त्यामुळे आपण सर्व लोक जे पाश्चात्य जीवनशैलीचं पालन करतो, जे म्हणजे आपण दिवसातून 3 वेळा जेवण करतो, जास्तीत जास्त बसून काम करतो आणि मुंबईसारख्या शहरामध्ये राहताना आपल्या कामाचा आपल्यावर बराच स्ट्रेस असतो. या सगळ्या जीवनशैलीतील बदलांमुळे आपल्या सगळ्यांच्याच पोटात स्थूलपणा वाढलेला आहे, आपली हालचाल कमी झालेली आहे. त्याचबरोबर आपण आपल्या जेवणात किंवा आहारात कार्बोहायड्रेट रिच फूड म्हणजे ज्याच्यात कॅलरीजचं प्रमाण खूप जास्त आहे त्यांचं आपण सेवन करतो. त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच डायबिटीसचा धोका आहे असं मी म्हणेन.
सर, बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की डायबिटीस ही अनुवंशिक आहे का?
डायबिटीज तसं पाहिलं तर अनुवंशिक नाही, पण एखाद्या परिवारामध्ये आपण बघतो की स्थूलतेचं प्रमाण हे परिवारामध्ये चालतं. म्हणजे जर आई वडील स्थूल असतील, त्यांचं वजन जास्त असेल तर मुलांचं पण वजन जास्त असतं आणि त्यामुळे मी असं म्हणेन की डायबिटीसची प्रवृत्ती ही थोड्या प्रमाणात अनुवंशिक आहे. पण त्यासोबत जर जीवनशैलीतील बदल नसतील तर कदाचित परिवारामध्ये डायबिटीस आहे म्हणून तुम्हाला डायबिटीस होईलच असे नाही. आणि याच्या उलट की जर जीवनशैलीचे बदल असतील तर तुमच्या परिवारात डायबिटीस नसेल तरीही तुम्हाला डायबिटीस हा होऊ शकतो.
थोडा वेगळा असा प्रश्न की भारतीयांमध्ये डायबिटीसचे प्रमाण हे अधिक आहे का इतर देशांच्या तुलनेपेक्षा?
खुशी, तुम्ही अगदी बरोबर बोललात की इतर देशांच्या तुलनेत भारतामध्ये डायबिटीसचं प्रमाण हे जास्त आहे, भारतीयांमध्ये डायबिटीसचं प्रमाण जास्त आहे. रादर भारतीयांमध्ये म्हणण्यापेक्षा सगळ्यात साऊथ ईस्ट एशियन कंट्रीज ज्यांना आपण म्हणतो, म्हणजे दक्षिण एशिया देशांमध्ये डायबिटीसचं प्रमाण हे अधिक आहे. त्याची बरीच कारणं आहेत. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की अनुवंशिकता नसली तरी आपलं जेनेटिक प्रिडिस्पोजिशन असं आहे की आपल्या देशांमध्ये जिथे सारखं जुन्या काळी पूर आणि दुष्काळ यांचं प्रमाण जास्त होतं आणि त्यामुळे लोकांना पुरेसा आहार मिळत नव्हता आणि आधी आपली लोक जी शेतात काम करायची, मेहनतीचं काम करायची, त्यामुळे त्यांचं ऊर्जा ज्या पद्धतीनं त्यांची खर्च व्हायची ती सगळे प्रमाण आता बदललेलं आहे. जसं जसं आपण हळूहळू पाश्चात्य जीवनशैलीकडे वळलोय तसं तसं आपल्यालाही लक्षात येतं की आपल्या जेनेटिक प्रिडिस्पोजिशनमुळे आपण एक्सेस ऊर्जा ही चरबीच्या स्वरूपात पोटात साठवून घेतो आणि पोटात साठलेली ही चरबी तुम्हाला डायबिटीसकडे वळवते आणि हे प्रमाण नक्कीच दक्षिण एशिया देशांमध्ये आणि भारतीयांमध्ये सर्वात जास्त आहे. आणि म्हणूनच भारत सध्या लोकसंख्येच्या बाबतीत जसं जगात अग्रेसर आहे, तसंच लवकरच डायबिटीसच्या लोकसंख्येच्या दृष्टीनं पण भारतच अग्रेसर होणार आहे.
तर तुम्ही जसं बोललात थोडं ही थोडी चिंताजनक बात आहे. तर त्यासाठी सर उपचार कुठले आहेत, त्यासाठी निदान काय करावं लागेल किंवा तपासण्या सुरुवातीला कुठल्या कराव्या लागतील?
जसं आपण सर्वच लोक हेल्थ चेकबद्दल खूप आजकाल एक अवेअरनेस आपल्याला बघायला मिळतो की बहुतांश हॉस्पिटल्समध्ये हेल्थ चेक आणि रेग्युलर चेकअप लोक करत असतात. तर ही खूप चांगली सवय आहे, कारण बरेचदा डायबिटीसमध्ये कुठलीही लक्षणं येत नाही आणि बरेचदा असं लक्षात येतं की तुम्ही जेव्हा टेस्ट करता तेव्हा तुम्हाला डायबिटीस कदाचित 3-6 महिन्यांपासून किंवा 1 वर्षापासून असेल, पण तुम्हाला कुठलीही लक्षणं नसल्यामुळे तुम्ही त्याचं कधी चेकिंगच केलं नाही. आणि रुटीन हेल्थ चेकमध्ये ही टेस्ट साखरेची जी आपण करतो, उपाशी पोटीची साखर, जेवणानंतरची साखर किंवा HbA1c, जी की एक चांगली जास्त कार्यक्षम प्रणाली आहे डायबिटीसच्या निदानाबद्दल, असं लक्षात येतं की अरे बरेचसे लोक नकळतपणे डायबिटीससाठी त्यांचं निदान होतं. तसंच जर तुम्हाला अशी काही लक्षणं असतील की तुमच्या परिवारामध्ये डायबिटीसचा इतिहास आहे, तुमचं वजन जास्त आहे, आता तुम्हाला खूप जास्त थकायला होत आहे, तुमचं वजन अनपेक्षितप्रमाणे कमी होत आहे, तुम्हाला सारखी भूक लागते, चिडचिड होते, तहान लागते, सारखा थकवा जाणवतोय, तर अशा सगळे लक्षणं असणाऱ्या लोकांनी डायबिटीसचं चेकअप करून घेतलं पाहिजे, कारण ही लक्षणं डायबिटीसकडे पॉईंट करू शकतात.
सर, बरेच वेळा डायबिटीसचे निदान झाल्यानंतर लोक घाबरतात, थोडे मानसिक खचून जातात, तर त्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल त्यांना?
नक्कीच डायबिटीस कळल्यानंतर बऱ्याच लोकांसाठी ती एक घाबरवणारी गोष्ट असते, पण जसं मी तुम्हाला सांगितलं की डायबिटीस म्हणजे हा जीवनशैलीनं होणारा आजार आहे. त्यामुळे जसं एखाद्या माणसाचं वजन वाढतं आणि तो आपल्या जीवनशैलीत बदल करून ते वजन नियंत्रणात आणू शकतो, तसंच डायबिटीस बद्दल आहे की डायबिटीस हा एका वेगळ्या जीवनशैलीनं उत्पन्न होणारी स्थिती आहे. त्यामुळे आपण जर आपली जीवनशैली सुधारली तर थोडी औषधं आणि थोडं पथ्य पाळून किंवा थोडी प्रिकॉशन्स घेऊन नक्कीच डायबिटीस नियंत्रणात ठेवू शकतो. त्यामुळे डायबिटीसनं घाबरून जाण्याची गरज नाही आणि बरेच लोक आपलं डायबिटीस चांगल्या प्रकारे नियंत्रित करतात आणि नॉर्मल आयुष्य जगतात. त्यामुळे डायबिटीस पासून घाबरण्याची बिलकुलच आवश्यकता नाही असं मला वाटतं.
सर, त्याच्याशी संबंधित आहार आणि त्या माणसांची जीवनशैली कशी असावी?
हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की डायबिटीज हा जीवनशैलीमुळे उत्पन्न होणारी स्थिती असल्यामुळे त्यात सगळ्यात जास्त फोकस आहार आणि जीवनशैलीतले बदल आणि व्यायाम यावर आहे. मी असं म्हणेन की 60 ते 70% डायबिटीसचं नियंत्रण हे प्रत्येक व्यक्तीच्या हाती असतं आणि हे त्यांच्या आहार, जीवनशैली आणि व्यायामाच्या प्रकारावर अवलंबून असतं. त्यामुळे नक्कीच सर्वच लोकांनी ज्यांना डायबिटीज असेल किंवा प्री डायबिटीज असेल, म्हणजे ही डायबिटीजची पूर्वस्थिती म्हणता येईल की ज्याचं कन्व्हर्जन पुढे डायबिटीसमध्ये होऊ शकतं, त्यांनी आहारात काही ठराविक बदल करून घ्यायचे आहेत. आता डायबिटीसचा आहार म्हणजे लो कार्बोहायड्रेट डाएट, म्हणजे आपल्या जेवणात, जे आपलं भारतीय जेवण आहे त्यात भात आणि चपाती किंवा रोटी यांचं प्रमाण फार जास्त असतं, तर ही क्वांटिटी आपल्याला मर्यादित केली पाहिजे. डायबिटीस आपल्याला साखरेचं नियंत्रण न करता येण्यासारखी स्थिती असते, त्याच्यामुळे साखरेचं, शर्करेचं, कार्बोहायड्रेटचं प्रमाण आपल्याला जेवणात कमी करायचं आहे. प्रथिनांचं प्रमाण म्हणजे प्रोटीनचं प्रमाण आपल्या जेवणात जास्त असावं आणि त्याचबरोबर हिरवे पालेभाज्या, फळं, सॅलड याचं प्रमाण जास्त असावं. यासाठी बरेच डायबिटॉलॉजिस्ट जे जगविख्यात आहेत त्यांनी एक प्लेट कन्सेप्ट आपल्याला सुचवली आहे की तुमच्या प्लेटमध्ये 50% कमीत कमी हिरव्या पालेभाज्या, फळं आणि सॅलड्स असावी. 25% म्हणजे 1/4 क्वार्टर तुमच्या प्लेटमध्ये प्रोटीन्स किंवा प्रथिनं असावी आणि फक्त 1/4 क्वार्टर तुम्हाला कार्बोहायड्रेट म्हणजे भात, चपाती, रोटी ह्या सगळ्या गोष्टी असाव्या. हे आहारातील सगळ्यात महत्त्वाचे बदल आहेत. त्याचबरोबर जीवनशैलीतले बदल म्हणजे बरेच लोक आपले आजकाल ऑफिसेसमध्ये काम करतात किंवा आपलं तासांपेक्षा जास्त वेळचं ट्रॅव्हलिंग असतं. अशा लोकांनी थोडंसं फिजिकली ॲक्टिव्ह होण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही नियमित चालावं, नियमितपणे तुम्ही व्यायाम करावे, त्यासाठी तुम्ही 30 मिनिटे ते 45 मिनिटं रोज वेळ काढला पाहिजे. आणि हे चालणं म्हणजे ऑफिससाठी चालत जाणं नव्हे, हे तब्येतीसाठी आपण वेळ काढून, आरोग्यासाठी वेळ काढून चालायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे. हे एक महत्त्वाची भाग आहे. कारण बहुतांश लोक आपल्यातले मुंबईसारख्या शहरात जी काम करतात ती 8 ते 10 तास एका ठिकाणी ऑफिसमध्ये, डेस्कवर किंवा कम्प्युटरसमोर बसून काम करतो आणि हा एक जीवनशैलीतला मोठा भाग आहे जो आपल्याला बदलण्याची गरज आहे.
सर, तुम्ही आहाराबद्दल उत्तम माहिती दिली, व्यायामाबद्दल सांगितले, त्याचबद्दल जीवनशैलीबद्दल सुद्धा सांगितले. पण तरी त्या डायबिटीज झालेल्या माणसांना थोडा गैरसमज असतो किंवा त्यांचे मानसिक आरोग्य थोडेसे खचलेले असते, त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला सांगावी.
नक्कीच तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे की डायबिटीज बद्दल बरेचसे गैरसमज लोकांच्या मनात असतात. सर्वात मोठा गैरसमज लोकांच्या मनात असतो की डायबिटीज रिव्हर्सल केला पाहिजे आणि मी असं म्हणेन की डायबिटीज रिव्हर्सल होऊ शकत नाही, पण जीवनशैलीतल्या बदलाने डायबिटीसवर नियंत्रण मिळवणं शक्य आहे. म्हणजे बरेचदा औषधांशिवाय पण तुम्ही तुमचा डायबिटीज नियंत्रण ठेवू शकता आणि यालाच बहुतांश लोक डायबिटीज रिव्हर्सल असं म्हणतात. दुसरी सगळ्यात मोठी जी एक मिसकन्सेप्शन आहे किंवा गैरसमज आहे, मी असं म्हणेन की डायबिटीसमुळे जी आपण औषधं घेतो त्याचा आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतो. तर मला हे तुमच्या माध्यमातून लोकांना सांगावंसं वाटेल की सगळ्यात जास्त दुष्परिणाम जे होतात हे डायबिटीसमुळे होतात. कारण साखर जर तुमची नियंत्रणात नसेल तर त्याचा तुमच्या किडनीवर परिणाम होणार आहे, तुमच्या मज्जातंतूंवर परिणाम होणार आहे, तुमच्या हृदयावर, डोळ्यांवर आणि शरीराच्या प्रत्येक अवयवावर त्याचा परिणाम होणार आहे. हा कुठलाही परिणाम औषधांनी वाढत नाही.
किंबहुना औषधं घेतल्याने जर तुमची साखर नियंत्रणात राहिली तर ह्या बाकीच्या अवयवांवर होणारा परिणाम आपण टाळू शकतो किंवा जर तो परिणाम सुरू झाला असेल तर त्याचा वाढण्याचा वेग आपण संथ करू शकतो. त्यामुळे औषधांनी असा कुठलाही दुष्परिणाम होत नाही. जसं मी यापूर्वी पण सांगितलं की डायबिटीजमुळे खचून जाण्याची अगदीच गरज नाहीये. डायबिटीज यावर नियंत्रण मिळवणं सोपं आहे. बरेचदा तुम्ही स्वतःच तुमच्या जीवनशैलीतील बदल, आहारातील बदल आणि व्यायाम याचबरोबर डॉक्टरांचा सल्ला घेऊन काही मोजकी औषधं घेऊन आपला डायबिटीज नीट नियंत्रित ठेवू शकता. आणि काही ठराविक सबसेट ऑफ पीपल म्हणजे काही ठराविक वर्गाच्या लोकांमध्ये ही ट्रीटमेंट थोडीशी कॉम्प्लिकेटेड असू शकते, कारण त्या लोकांना एकपेक्षा जास्त औषधं लागतात. यातील काही लोकांना इन्शुलिनची पण गरज पडते आणि काही लोकांना वेगवेगळ्या सोबत असलेल्या व्याधींना पण नियंत्रित ठेवण्यासाठी औषधांची गरज पडते. म्हणजे ब्लड प्रेशर नियंत्रित करणे, कोलेस्ट्रॉल नियंत्रित करणे, त्याचा हृदयावर होणारा परिणाम, किडनीवर होणारा परिणाम यासाठी औषधं घेणे, या सगळ्या औषधांची गरज आहे. आणि आजच्या आधुनिक काळात जेव्हा की एवढ्या चांगल्या सुविधा आपल्याला सगळ्यांना उपलब्ध आहेत, आपण त्याचा उपयोग केला पाहिजे आणि आपल्या परिवारातील सर्व डायबिटीस ज्या असलेल्या व्यक्तींना आपण एक नॉर्मल आयुष्य जगण्यासाठी त्यातून मदत करू शकतो असं मला वाटतं.
सर, सुरेख अशी सुटसुटीत माहिती डायबिटीजबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना दिलीच आहे, पण तरी तुम्ही शेवटचा संदेश असा काय देणार आमच्या प्रेक्षकांना?
या वर्ल्ड डायबिटीज डेच्या निमित्तानं मला सर्वांनाच हा सल्ला द्यावासा वाटेल की आपण सर्व डायबिटीज पासून स्वतःचं रक्षण करू शकतो. त्यासाठी आपल्याला निवडक तीन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे आपल्या आहारात आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला फास्ट फूड अवॉइड करायचे आहे, हाय कॅलरिक फूड अवॉइड करायचे आहे, म्हणजे आपण ब्रेड, बेकरी आयटम्स, मैद्याचे आयटम्स, शुगर कोटेड ड्रिंक किंवा शुगरी आयटम्स किंवा बेवरेजेस ज्याला आपण म्हणतो ते आपल्याला अवॉइड करायचे आहे. आपण सर्वांनाच ऍक्टिव्ह राहायचं आहे, म्हणजे रोज आपण नियमित व्यायाम करायचाच आहे. ज्यांच्यासाठी रोज शक्य नसेल त्यांनी आठवड्यातून 4 ते 5 दिवस तरी एखाद्या प्रकारचा खेळण्यामध्ये स्वतःला गुंतवायचं आहे, वॉकिंगमध्ये वेळ घालवायचा आहे किंवा कुठल्या ना कुठल्या पद्धतीने व्यायाम करायचा आहे. आणि तिसरं, आपण व्हिजिलंट राहायचं आहे, म्हणजे डायबिटीसची कुठलीच ठराविक लक्षण येण्याची वाट न बघता आपण डायबिटीस असू शकतो याची जरा जरी आपल्याला संभावना असेल तर आपण वेळेत ब्लड टेस्ट करून घ्यायचे आहे. आणि जसं आम्ही Terna Hospital मध्ये करतो, आम्ही नेहमीच तुम्हाला योग्य ते सहाय्य आणि मार्गदर्शन देण्याकरता इथे उपस्थित असतो.
धन्यवाद सर, आपण उपयुक्त अशी माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद Terna Hospital तर्फे.
धन्यवाद.